बद्दलची ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा वीर सावरकरांना 1910 मध्ये जॅक्सनच्या खुनाबाबत अटक करून भारतात परत पाठवण्यात येत होतं, तेव्हा त्यांची बोट इथे Marseille बंदरात थोड्या वेळासाठी थांबवली होती. तेव्हाच त्यांनी कडेकोट बंदोबस्त असताना सुद्धा बोटीच्या लॅव्हेटरीमधून, पोर्टहोलमधून समुद्रात उडी टाकली होती आणि त्यांनी समुद्रातून पोहत पोहत फ्रेंच गव्हर्नमेंटला सरेंडर करायचं ठरवलं.
जेणेकरून फ्रेंच गव्हर्नमेंटकडून त्यांना असायलम मागता येईल. पण फ्रेंच पोर्ट ऑफिशियल्सच्या मिसअंडरस्टँडिंगमुळं त्यांनी सावरकरांना परत ब्रिटन ऑफिसरकडे सुपूर्त केलं. हा प्लॅन जरी फसला असला तरी तो खूप खूप हिरोईक होता.
ने मजसीने परत मातृभूमीला, sagara pran talmalala तळमळला सागरा.